Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मशरूम कढई करणार आहेत. रेसिपीला सुरुवात करू. दोनशे ग्राम मशरूम घेतलेले आहे. तीन चार पाण्याने धुवून घ्यायचं. असं हाताने चोळून चोळून धुवायचं, त्यावरती माती असती. आता धुवून झालं की लगेच पाण्याच्या बाहेर काढायचे. पाण्यात लय वेळ ठेवायचं नाही. पाण्यात लय वेळ ठेवल्यामुळे आपले मशरूम फुगत आहे. आणि पाण्याच्या बाहेर काढलं की लगेच त्याला असं पुसून घ्यायचं चांगलं. असं चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचे. आपण आता मशरूम कट करणार आहे तर पहिलं मागचं देठ थोडंसं काढून टाकायचं. मागचं देठ कडक राहतं, त्यामुळे थोडंसं असं कट करायचं. मग आपल्या आवडीप्रमाणे आपण तीन चार असे पीस करू शकता, तुम्हाला जसे आवडत तसे लहान मोठे. आणि घेताना मशरूम असे बारीकच बघून घ्यायचे, जास्त मोठे नाही लय बारीक नाही असे घ्यायचे. मग असेच आपण सगळे मशरूम कट करून घेणार आहेत. आता आपण कढई ठेवूया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेले. तेल गरम झाले की मशरूम टाकून घ्यायचे त्यामध्ये आणि एक मिनटासाठीच असं फ्राय करायचं. गॅस लो करायचं नाही, हाय गॅसवरतीच करायचं, म्हणजे आपले मशरूम असे नरम होत नाहीत. एक मिनटासाठीच करायचं. असे केल्यामुळे आपल्या भाजीला खूप टेस्ट चांगली येते. मग आपले मशरूम तयार आहेत, आपण मशरूम काढून घेऊ. एक चमचा तेल टाकले कढईमध्ये आणि त्यामध्ये हे दोन शिमला मिरच्या आहेत, हे पण असे आपण मोठे मोठेच कापून घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या कापू शकतात. त्याला पण एक मिनटासाठीच असं फ्राय करायचं आणि गॅस मोठा ठेवायचा, मऊ नाही करायची शिमला मिरची, फक्त एक मिनटासाठीच फ्राय करून घ्यायचं. एक दोन चमचे तेल टाकले तर एक छोटा चमचा जिऱ्या, आणि जिरे असे चांगले फुलले की त्यामध्ये एक पिंच हिंग टाकणार आपण. आणि पाच ते सहा लसणाच्या कळ्या अशा बारीक कापून घ्यायच्या. चांगला असं गुलाबी रंग येईपर्यंत लसणाला चांगलं असं तेलामध्ये परतून घेऊ आपण. आणि कांदा घेतलेला असा बारीक कापून घ्यायचा कांदा, ते पण आपण आता टाकून घेऊ. कांद्याला पण चांगला असं परतून घ्यायचं गुलाबी रंग येईपर्यंत. तुम्ही लसूण कांदा खात नसाल तर नाही टाकलं तरी चालतं, तरी बी भाजी खूप छान होती. मग आता आपण लस कांद्याला असं गुलाबी रंग आलेला आहे आपल्या. आता आपण टमॅटोची प्युरी टाकून घेऊ. दोन टमॅटो, दोन हिरवी मिरची आणि अर्धा इंच अद्रक आहे, त्याच्या बारीक प्युरी करून घ्यायची. अशी टमॅटोची पीस पीस ठेवायची नाही त्यामध्ये. आणि आपण सगळे आता एकत्र करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. मग आपलं आपण त्यामध्ये आता पावडर मसाला टाकू. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धन्या पावडर आणि एक छोटा चमचा अर्धा मी हळद घेतलेली, हळद थोडीशी टाकायची, जास्त टाकायची नाही आहे. मग आता आपण हे पावडर मसाला चांगलं मिक्स करून घेऊ टमॅटोच्या प्युरीमध्ये. आणि ह्याला दोन मिनटासाठी झाकून ठेवू. आपलं तेल सुटतं आपल्या चांगलं प्युरीला, तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊ. एक वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा आपण बेसन टाकायचं. बेसन दही असं चांगलं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे आपलं बेसनाच्या अशा गाठी बिटी राहत नाहीत. चांगलं असं फेटून घ्यायचं. मग आपलं दही तयार झालं आहे. आता आपण ग्रेव्ही तयार झाली का बघू. मग आपली ग्रेव्ही छान तयार झाली. आपल्या ग्रेव्हीला तेल पण सुटलेलं आहे. आपण हलवून घ्यायचं चांगलं ह्याला आणि मग गॅस बंद करायचा दोन मिनटासाठी. आपली ग्रेव्ही थंड करायची आणि थंड केल्यावर ग्रेव्हीमध्ये आपण दही टाकणार आहे. तर गरम ग्रेव्हीमध्ये दही टाकायचं नाही. दही गरम ग्रेव्हीमध्ये दही टाकलं की फुटतंय आपलं दही. त्यामुळे आपली ग्रेव्ही बघा आता थंड झाली.
त्यामध्ये आपण आता दही टाकून घ्यायचं. ही दही आणि बेसन आहे ते आपण त्या टाकून घ्यायचं आणि पूर्ण एकत्र करायचं. तोपर्यंत गॅस चालू करायचं नाही आहे. पूर्ण ग्रेव्ही आणि दही एकत्र झाल्यावरच आपला गॅस चालू करायचा आहे. बघा आता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटायला लागलेलं आहे. मी गॅस चालू केलेला आहे. आणि आता कस्तुरी मेथी टाकायची, हातावर अशी चोळून टाकायची. मग मोठ्या मोठ्या काड्या अशा बाजूला काढून टाकायच्या. कस्तुरी मेथी टाकल्यामुळं भाजीला आपल्या खूप छान चव येते. ते कस्तुरी मेथी टाकल्यास पूर्ण एकत्र करून घ्यायचं. आणि त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. मी ग्रेव्ही अशी जरा थो थोडीच करणार आहे, त्यामुळे मी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही पाणी टाकू शकता. हे मशरूम आहे आणि शिमला मिरची आपण फ्राय करून घेतलेली आपण दोन्ही टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मी आत्तापर्यंत मीठ नाही टाकलेले, आताच मीठ टाकायला लागले. मग आता चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि ह्याला लो गॅसवर दोन मिनटांसाठी झाकण लावून शिजवून घ्यायचं. मशरूम आणि शिमला मिरची फ्राय करून घेतलं आहे, त्यामुळे मशरूमला जास्त वेळ लागत नाही. बघा आता मॅगी मसाला टाकलेला आहे एक पॅकेट, त्याला पण असं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि एक मिनटासाठी झाकून ठेवायचं. मॅगी मसाला टाकल्यावर जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त मॅगी मसाला आपल्या भाजीमध्ये मिक्स होईपर्यंत ठेवायचं. बघा आता मस्त अशी भाजी झाली आहे. आपल्या भाजीला तेल पण सुटलेलं आहे, वास पण खूप छान येत आहे आणि खायला खूप खूप चविष्ट झाली. माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.